कोणताही पक्ष आरक्षणवाद्याच्या विरोधात भूमिका घेत असेल तर आम्ही त्यांच्या इथून पुढच्या काळात घरावर सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे पण आपल्या माध्यमातून आश्वासन देतोय आम्ही. तर ते एक ऍडव्होकेट आहेत. ऍडव्होकेट असून सुद्धा त्यांनी राजकीय स्टेजवर जाऊन राजकीय व्यक्तींचा प्रचार केला. महाविकास आघाडीचे ते पेईंग गेस्ट म्हणून प्रचार केला. तेव्हा सुचलं नाही का यांना? आता कसं खाजगी ऑफिस आहे वगैरे सांगतात, असं चालणार नाही ना.
असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. जवाब दो, जवाब दो, असीम सरोदे जवाब दो. होश में आओ, होश में आओ, असीम सरोदे होश में आओ. आरक्षणवाद्यांना फसवणाऱ्या असीम सरोदेचं करायचं काय?
मागील 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट म्हणून ऍडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, यांनी पेईंग गेस्ट म्हणून जी भूमिका निभावली आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान द्या अशा प्रकारे लोकांची फसवणूक करून मतदान घेतलं. त्याच्यानंतर आता एक 3 दिवसापूर्वी राहुल गांधी हे अमेरिकेतील वॉशिंग्टन या विद्यापीठामध्ये, जॉर्ज टाउन नावाच्या विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर we will be scrapping the reservation. This is the note of the Rahul Gandhi. What is the meaning of this? या वाक्याचा अर्थ हा आपल्याला समजला पाहिजे की आम्ही सत्तेत आल्यानंतर या ठिकाणचं भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल 15(4) 16(4) मधलं आरक्षण आम्ही संपवू, अशा प्रकारची भूमिका जर काँग्रेसचे राहुल गांधी घेत असतील तर त्याच भूमिकेला अनुसरून 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने SC आणि STचं आरक्षण हे क्रिमिलेयर त्या ठिकाणी लागू केलं आणि उपवर्गीकरण केलं.
साहेब, राहुल गांधीच्या वाक्याचा अपहास केला जातोय असं सांगितलं.
राहुल, मी हे वाक्य सांगतो, मग पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे, ते युट्यूबला वाक्य उपलब्ध आहे. राहुल गांधीच्या एका प्रश्नाला राहुल गांधी असं म्हणतात, आम्ही when we will come to the party, party will come to the in the centre, that time reservation we will be crashing or scrapping. या स्क्रॅपिंगचा अर्थ हाच होतो की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण संपवू. आरक्षण संपवू असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. म्हणून ऍडव्होकेट असीम सरोदे यांना आमची मागणी आहे की त्यांनी हे जे राहुल गांधी यांनी वाक्य वापरलेलं आहे, त्यांनी या राहुल गांधीच्या वाक्याचा ऍडव्होकेट असीम सरोदे यांनी निषेध व्यक्त करावा आणि राहुल गांधी यांना देशातील सगळ्या नागरिकांची, मतदारांची, आरक्षणवाद्यांची, SC ST OBCंची जाहीर माफी मागावी असं असीम सरोदे यांनी सांगावं, ही आमची मागणी आहे.
राहुल गांधी काय बोलले?
राहुल गांधींचं जे वाक्य आहे की समानता आली, सामाजिक न्याय आला, नंतर आम्ही आरक्षण रद्द करू, असं त्यांचं वाक्य पुढे.
बर, हे ऐका, हा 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 हो
नाही, ऐका, पूर्ण प्रश्न ऐका की काय झालं, अर्धवट माहिती बाहेर येते असं त्यांचं म्हणणं आहे.
हो हो.
एकूण जर त्याच्या अगोदर जर तुम्ही ऐकला तर समानता आली, सगळ्या विषयानंतर त्यांचं वाक्य असं म्हणलं जातं.
असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पंडितजी जवाहरलाल नेहरू यांचं 1961 सालचं वाक्य वाचावं, 1985 सालचं राजीव गांधींचं वाक्य वाचावं. त्यांचे दोन्ही वाक्य हे आजच्या राहुल गांधी यांच्या वाक्याशी समर्पक आहेत की आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण संपू. असं जर त्यांचं म्हणणं असेल की समानता आल्यावर, सामाजिक सलोखा वाढल्यावर आम्ही आणू, तर मागील 70 वर्ष काँग्रेसची सत्ता होती तेव्हा आपण काय झोपले होते का? मागच्या 70 वर्षामध्ये तुम्हाला काँग्रेसची सत्ता असताना सामाजिक समतोल राखता तुम्हाला आला नाही. हा सामाजिक समतोल तुम्ही कधीच राखू शकत नाही. जे तुमच्या पोटात होतं ते तुमच्या ओठात आलेलं आहे. जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, जे राजीव गांधींनी सांगितलं, त्याचीच रेष आरक्षण संपवण्याची हे तुम्ही ओढताय आणि त्या आरक्षण संपवण्याचं समर्थन हे ऍडव्होकेट असीम सरोदे असतील किंवा निखिल वागळे असतील, हे जे महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट आहेत, हे त्यांची रेग ओढत असं आमचं म्हणणं आहे.
बरं, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे या ठिकाणी होते, त्यांनी बाईट दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे तुमचं आंदोलन हे भाजप पुरस्कृत आहे. काल भाजपने राज्यभर आंदोलन केलं आणि आज तुम्ही करायला लागलेलं, भाजपच्या सांगण्यावरून तुम्ही आंदोलन
आमच्या ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे ट्विट बघा. बाळासाहेब म्हणतात की Congress is equal to Bhajap. Congress is equal to Bhajap म्हणजे काय? जे काँग्रेसनी 70 वर्ष आरक्षण दिलं, आरक्षण दबवण्याचा प्रयत्न केला, तेच आता बीजेपी पण करत आहे. आम्ही बीजेपीच्या पण विरोधात असू हे पण आम्ही सांगतो. या देशातला कोणताही पक्ष असेल, कोणताही नेता असेल, तो आरक्षणाच्या विरोधात जर बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई लढू हे पण सांगतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी SC STच्या उपवर्गीकरणाच्या क्रिमिलेयरच्या विरोधामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेले आहे. कोणताही पक्ष असेल आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन युवा आघाडी असेल, महिला आघाडी असेल, वंचित बहुजन टीम ही थांबणार नाही. रस्त्यावर उतरून आरक्षणवाद्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही निभावू.
तुम्ही भाजप जाहीरपणे घटना बदलण्याची घोषणा केली.
आता आम्ही असा इशारा देतोय, आता जाहीरपणे आता आम्ही असा इशारा देतोय की कोणताही पक्ष आरक्षणवाद्याच्या विरोधात भूमिका घेत असेल तर आम्ही त्यांच्या इथून पुढच्या काळात घरावर सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे पण आपल्या माध्यमातून आश्वासन देतोय आम्ही.